आकाशवाणी MUMBAI. तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बंजारा विरासत संग्रहालयाचं लोकार्पण. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी आणि प्रधानमंत्री नमो शेतकरी महासन्मान निधीचा पुढचा हप्ता वितरित. लाडकी बहीण योजना बंद करण्याची कोणामध्येही हिंमत नाही. विविध निर्णयांमुळे राज्य सरकार लाडकं सरकार झालं असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. भारताची राज्यघटना हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेचं आजच्या काळातलं प्रतीक असल्याचं राहुल गांधी यांचं कोल्हापुरात प्रतिपादन. आणि हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी मतदान सुरू. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या 18व्या आणि प्रधानमंत्री नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्याचं वितरण प्रधानमंत्र्यांनी आज केलं. तसंच कृषी पायाभूत सुविधा निधी अंतर्गत 1920 कोटी रुपयांचे 7,500हून अधिक प्रकल्प त्यांनी राष्ट्राला समर्पित केले. शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा करणाऱ्या 19 मेगावॅट क्षमतेच्या 5 सौर ऊर्जा प्रकल्पांचं लोकार्पण त्यांनी केलं. छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अकोला, बुलढाणा आणि कोल्हापूर जिल्ह्यात हे सौर प्रकल्प आहेत. हे सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारायला मदत करणाऱ्या 411 ग्रामपंचायतींना त्यांनी 20 कोटी 55 लाख रुपये विकास निधी दिला. लाडकी बहीण योजना बंद करण्याची हिंमत कोणामध्येच नाही. राज्य सरकारनं घेतलेल्या विविध निर्णयांमुळे आपलं सरकार हे लाडकं सरकार झालं आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नेहमीच राज्याला भरभरून देतात आणि आमच्याकडून काम करून घेतात, असं ते म्हणाले. आज दिवस आनंदाचा असून सुवर्ण अक्षरात लिहून ठेवायचा आहे. यामुळे खऱ्या अर्थानं बंजारा समाजाची काशी इथं उभी राहिली, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं, शेतमालाला चांगली किंमत मिळावी यासाठी प्रधानमंत्र्यांनी विविध निर्णय घेतले, असे गौरवोद्गार केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी काढले. पशुधनासाठी युनिफाईड जिनोमिक चिप आणि स्वदेशी बनावटीच्या लिंग वर्गीकृत वीर्य तंत्रज्ञानाची सुरुवात त्यांनी केली. शेतकऱ्यांना या सुविधा कमी दरात उपलब्ध होणार असल्याचं केंद्रीय पशुसंवर्धन मंत्री राजीव रंजन यांनी सांगितलं. प्रधानमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे देशातलं दूध उत्पादन वाढायला मदत झाल्याचं ते म्हणाले. पोहरागडला भेट देणारे नरेंद्र मोदी हे पहिले प्रधानमंत्री आहेत, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या संग्रहालयाचं, त्यातल्या दर्जेदार कामांचं कौतुक केलं. सर्वांनी हे संग्रहालय पाहायला यावं, असं आवाहन त्यांनी केलं. तसंच पोहरादेवी मंदिर परिसराच्या विकासासाठी निधी कमी पडणार नाही, असं आश्वासन दिलं. राज्यातले मंत्री संजय राठोड यांनी यावेळी बोलताना बंजारा समाजाच्या हितासाठी विविध मागण्या केल्या. त्यात देशभरातल्या बंजारा समाजाला एका अनुसूचीत समाविष्ट करणं, बंजारा भाषेचा संविधानाच्या 8व्या सूचीमध्ये समावेश करणं, बंजारा तांड्यांमध्ये पायाभूत सुविधा, राष्ट्रीय स्तरावर तांडा विकास परिषद स्थापन करणं यासारख्या मागण्या त्यांनी केल्या. पोहरादेवीच्या विकासासाठी केंद्र सरकारच्या मदतीची आणि वाशिम आणि यवतमाळमध्ये रोजगाराच्या सुविधा निर्माण होण्यासाठी सवलतींची अपेक्षा त्यांनी केली. याआधी वाशिम जिल्ह्यात पोहरादेवी इथं बंजारा विरासत संग्रहालयाचं उद्घाटन त्यांनी केलं. या 4 मजली संग्रहालयात बंजारा समाजाची माहिती देणारी 13 प्रदर्शनं आहेत. प्रधानमंत्र्यांनी यावेळी जगदंबा देवी आणि सेवालाल महाराजांचंही दर्शन घेतलं. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
सर्वजण एकत्र राहून विकसित भारत आणि विकसित MAHARASHTRA साठी काम करू, असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज वाशिममधल्या पोहरादेवी इथं केलं. राज्यातलं डबल इंजिन सरकारनं नागरिकांच्या विकासासाठी अनेक निर्णय घेतले आहेत. नदीजोड प्रकल्पाचा शेतकऱ्यांना फायदा होईल, असं ते म्हणाले. बंजारा समाजातल्या योगदानाची आठवण त्यांनी करून दिली. इंग्रजांनी बंजारा समाजावर निर्बंध लादले. CONGRESSनं या समाजासाठी काहीही प्रयत्न केले नाहीत, असा आरोप त्यांनी केला. यावेळी त्यांनी CONGRESS आणि महाविकास आघाडी सरकारवर कठोर शब्दात टीका केली. महाविकास आघाडी सरकारनं शेतकऱ्यांच्या योजनांमध्ये, सिंचन प्रकल्पांमध्ये अडथळे निर्माण केले, असा आरोप त्यांनी केला. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार विकासासाठी कार्यरत आहे. CONGRESS नागरिकांना गरिबीत ठेवू इच्छितं, असा आरोप त्यांनी केला. शहरी नक्षलवादी हा पक्ष चालवत आहेत, असं ते म्हणाले. यावेळी प्रधानमंत्र्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या काही लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात धनादेशाचं वितरण केलं. दुपारी ठाण्यात 32,800 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. ठाणे शहरात होणाऱ्या मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण अभियान कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहेत. ठाणे इंटिग्रल रिंग मेट्रो आणि घाटकोपरजवळच्या छेडानगरपासून ठाण्यातल्या आनंदनगरपर्यंतच्या पूर्वमुक्त महामार्गाच्या विस्तारित भागाची पायाभरणी ते करणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारधारेचं आजच्या काळातलं प्रतीक म्हणजे भारताची राज्यघटना आहे. ही विचारधारा MAHARASHTRA च्या मातीनं, जनतेनं घडवली आहे. शिवाजी महाराज, शाहू महाराज यांच्या विचारांतून राज्यघटना साकारली असल्याचं प्रतिपादन लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात कसबा बावडा इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर ते बोलत होते. शिवरायांनी ज्या गोष्टीसाठी आयुष्यभर लढा दिला, त्यासाठी आज आपण उभे राहिलो नाही तर पुतळा उभारणं निरर्थक आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. शिवरायांच्या विचारधारेचं, राज्यघटनेचं रक्षण करायचं आवाहन त्यांनी CONGRESSच्या कार्यकर्त्यांना केलं. त्यानंतर कोल्हापुरात झालेल्या संविधान संमेलनात राहुल गांधी यांनी आरक्षणाची 50% मर्यादा हटवण्याचं आश्वासन दिलं. तसंच जातनिहाय जनगणना, सामाजिक आर्थिक सर्वेक्षण करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. अहमदनगर जिल्ह्याचं नाव आता अहिल्यानगर झालं आहे. हे नामकरण करणारी अधिसूचना राज्य सरकारनं काल राजपत्रात प्रसिद्ध केली. केंद्रीय गृहमंत्रालयानं 1 ऑक्टोबर रोजी पाठवलेल्या पत्रात या नामकरणाला मंजुरी दिली होती. त्यामुळं अहमदनगर जिल्हा, तालुका आणि शहराचं नाव आता अहिल्यानगर झालं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. हरियाणा विधानसभेच्या सर्व 90 जागांच्या निवडणुकीसाठी आज सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली. मतदारांना संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मत देता येईल. या निवडणुकीसाठी दुपारी 1 वाजेपर्यंत अंदाजे सरासरी 36% मतदान झाल्याची नोंद तिथल्या निवडणूक प्रशासनानं कळवली आहे. या निवडणुकीसाठी रिंगणात असलेल्या 1031 उमेदवारांचं भवितव्य आज मतपेटीत बंद होईल. राष्ट्रविरोधी कारवायांशी संबंधित प्रकरणात NIA म्हणजेच राष्ट्रीय तपास संस्थेनं आज MAHARASHTRA सह जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश, आसाम आणि दिल्लीत 22 ठिकाणी छापे टाकले. जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेच्या कारवायांशी संबंध असल्याच्या संदर्भात ही छापेमारी सुरू आहे.
देशविघातक कृत्यात सहभागी असल्याच्या संशयातून MAHARASHTRAतही NIA आणि दहशतवाद विरोधी पथकानं मोठी कारवाई करत अनेक ठिकाणी छापे टाकले. या अंतर्गत छत्रपती संभाजीनगर, जालना आणि मालेगाव इथून काही जणांना ताब्यात घेतलं आहे. NIAनं संभाजीनगरमधून 3 जणांना ताब्यात घेतलं तर मालेगाव शहरात 2 ठिकाणी छापे टाकले. संशयितांची कसून चौकशी सुरू आहे. जम्मू काश्मीरमध्ये कुपवाडा जिल्ह्यात सुरक्षा दलांनी केलेल्या कारवाईत घुसखोरी करायचा प्रयत्न करणारे 2 दहशतवादी आज मारले गेले. कुपवाडा इथं गुलधर परिसरात घुसखोरीसंदर्भात माहिती मिळताच सुरक्षा दल आणि जम्मू काश्मीर पोलिसांच्या पथकानं ही संयुक्त कारवाई केली. छत्तीसगडमध्ये नारायणपूर जिल्ह्यात सुरक्षा दलांनी आणखी 3 नक्षलवाद्यांचे मृतदेह ताब्यात घेतले. त्यामुळे या चकमकीत ठार झालेल्या नक्षलवाद्यांची संख्या आता 31 झाली आहे. पाकिस्तान सरकारनं इस्लामाबाद या राजधानीच्या शहराच्या सुरक्षेची जबाबदारी पाकिस्तान लष्कराकडे सोपवण्याचा निर्णय घेतलाय. सातत्यानं होत असलेली हिंसक निदर्शनं, आंदोलनं, विस्कळीत मोबाईल आणि इंटरनेट सेवा या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतल्याचं पाकिस्तान प्रशासनानं कळवलं आहे. परराष्ट्र व्यवहारमंत्री डॉक्टर एस जयशंकर येत्या 15 आणि 16 तारखेला पाकिस्तानमध्ये होणाऱ्या शांघाय सहकार्य संघटनेच्या परिषदेत सहभागी होण्यासाठी इस्लामाबादला जाणार आहेत. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी काल याबाबत माहिती दिली. दरम्यान भारताच्या न्यायव्यवस्थेला न जुमानता पळून गेलेला इस्लामी धर्मगुरू झाकीर नाईक याच्या पाकिस्तान भेटीत काहीच आश्चर्यकारक नसून नाईक याचं पाकिस्तानमध्ये झालेलं उच्चस्तरीय स्वागत हे निंदनीय असल्याचं जयस्वाल यांनी यासंदर्भातल्या एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. येमेनमध्ये हौती या संघटनेच्या नियंत्रणाखाली असलेल्या अनेक ठिकाणांवर अमेरिका आणि ब्रिटनच्या लष्करी दलांनी संयुक्त हल्ले केले. या क्षेत्रात इराणच्या वाढत्या प्रभावाला रोखण्याच्या उद्देशानं हा हल्ला केला गेल्याचं वृत्त आहे. दहशतवाद विरोधात आंतरराष्ट्रीय करार केला जावा अशी मागणी भारतानं पुन्हा एकदा संयुक्त राष्ट्रसंघाकडे केली आहे. यासंबंधीचा प्रस्ताव भारतानं पहिल्यांदा 30 वर्षांआधी मांडला होता. नुकत्याच झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत भारताच्या संयुक्त राष्ट्रसंघातल्या विधी अधिकारी आर मैथिली यांनी महासभेच्या विधी समितीला संबोधित करताना या मागणीचा पुनरुच्चार केला. मंकीपॉक्स या आजारावरच्या पहिल्या निदान चाचणीला मान्यता दिली असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेनं जाहीर केलं आहे. ही मान्यता आपत्कालीन परिस्थितीतील वापरासाठी दिली गेली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकसित भारत आणि विकसित MAHARASHTRAसाठी एकत्रितरित्या काम करण्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आवाहन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बंजारा विरासत संग्रहालयाचं लोकार्पण. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी आणि प्रधानमंत्री नमो शेतकरी महासन्मान निधीचा पुढचा हप्ता वितरित. लाडकी बहीण योजना बंद करण्याची कोणातही हिंमत नाही. विविध निर्णयांमुळे राज्य सरकार लाडकं सरकार झाल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. भारताची राज्यघटना हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेचं आजच्या काळातलं प्रतीक असल्याचं राहुल गांधी यांचं कोल्हापुरात प्रतिपादन. आणि हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी मतदान सुरू. याबरोबरच MUMBAI आकाशवाणी केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.